बाजार काढ पहिले, खाली भाजी आहे, लवकर काढ. ती ठेव इथं, दहा रुपयाची ती.
काढते पण ही थोडीशी पुढे घेऊन दहा रुपयाची आणि एवढी पेरू आणली.
ती पिशवी फाटली, एक एक्स्ट्रा असं पाहिजे तिथे पडलंय.
हे काय पण पेरू छान आहे.
पन्नास रुपयाला दोन, पन्नास रुपयाला दोन किलो.
पन्नास रुपयाला दोन किलो.
काढ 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 तू पेरू.
चांगला आहे पण पेरू त्या दिवशीपेक्षा भारी आहे ना, मस्त निबार आहे.
मग हं, भारी खाऊन पाहिलं मी, गोड होता म्हणून आणला.
निबार आहे म्हणजे टिकते नाही.
हा कड आहे बाई, थोडं वजन गेलं तरी चालेल, पण कडकच पाय.
अननस
कापून आणलंय,
मला आवडतं.
पन्नासला दिलं. त्याला जायचं जायला टाईम झाला तर पन्नासला दिले.
आणि हे काय कोबी,
काय बाई ते.
खरबूज.
हा
एवढा खाऊ कशाला आणला आपण? तीनच माणसं आहे फक्त घरात.
अगं मग दीडशे रुपयाचा बाजार आणि दोनशे रुपयाचा खाऊ, बरोबर आहे. आवड काढ तू,
दीडशे रुपयाचा बाजार, दोनशे रुपयाचा खाऊ बाई. आता आपण तीनच.
मग आपलं कामच तसे नाही भाऊ.
अबे हे खर खरबूज बी दोन आहे.
मी सांगतो काय माहिती आहे मित्रांनो, कधी पण आहे ना तुम्ही बाहेर गेल्यावर तू सांग, आपण दोन मिसळ खातो अडीचशे रुपये जाते बाय आपले.
हा आरामात
दोनशे रुपयाचा खाऊ सात दिवस खाल्ल्याने काय अडचण आहे का?
आरामात आणि सात दिवस आरामात जा. बरं झालं सेपरेट पिशवीत आणल्या.
हं? काहीच अडचण नाही मित्रांनो. तुम्ही नाही थोडंसं जरा, जरा विचार करीत जा, तर थोडासा विचार करायचा.
हम्म
आपण बाहेर गेलो एक प्लेटचे दोनशे तीनशे रुपये जाते, त्यापेक्षा दोनशे रुपये एवढा खाऊ येतो ना. आणि फळं बरं का, आमच्या घरात मला पण आणि मायराला पण सगळ्यांना फळं आवडतात आणि आम्ही फळं लई खातो. आणि या पालेभाज्या खात जा सीझन वाईज, ज्या ज्या सीझनला जे जे येईल ते खात जा. वटाणा नाही वीसला अर्धा किलो. नाही बाई.
सगळं छान बाजार आणलाय,
हम्म.
मस्त आहे वाटाणे पण काहीच खराब नाही त्याच्यात. पण निवडून ठेवते म्हणजे कसं
हा ठेव ठेव. दहा रुपयाचा कोबू वीसला होता, पण म्हटलं शेवट जाता घेईन तो, पण दहा झाला.
हम्म, तो मेन होता.
त्याच बाबाकडून घेतला मी, त्याच बाबाकडून घेतला दहा रुपयाला. जाताना म्हटलं वीस रुपये, म्हटलं जाताना जड होईल ना, त्याच्यामुळे नव्हता आणला मी.
आता बाजार ठेवायचं कुठं?
कोथिंबीर काढ ना,
काढते ना, म्हणजे असं माझा विचार होता.
पंधरा रुपयाची.
वड्या करायला लागतील आता तरच संपत.
हा पंधरा रुपयाची ती.
उद्या संध्याकाळी वड्या करू दुपारी.
तीनच भाज्या आणल्या का मी? भोपळा आणला होता ना दहा रुपयाचा, पण चांगला आहे काय बरं तो.
आणलाय का भोपळा आहे, हे काय शेवगा आहे, भोपळा आहे, घेवडा आहे.
ह्यो शेवग्या शेंगा दहा रुपयाच्या, भोपळा बी दहा रुपयाचा आहे.
आज बाजार स्वस्त होता.
हे बा गेवडा आहे, ढोबळी मिरची आणली त्याच्यात. आज बाजार स्वस्त होता त्याच्यामुळे भरपूर आणलाय. आणि हे बाई मला खायला औषध बी आणले.
हे दोन मेन होतं.
हां हे दोन मेन आहे, उद्या खायचं आहे मला आता. फायनली शेवट करणार, उद्या सगळं खाणार आहे. काही हो एंड करून टाकायचं त्याचा टेन्शन नाही. खायला प्यायला भरपूर झालेले आहे आता. तीन भाज्या आणि चार पदार्थ खायला आलेले आहेत, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही आता. आता मस्त बाजार लावून देतो आम्ही.
हा रप रप छानपैकी, कारण आहे ना
आणि कारण की आमची मायरा पडली आज दोनदा, ती एक ती एकदा मागच्या वेळेस पडली, एका दिवशी दोनदा तीनदा पडली, आज बी पडली दोनदा पडली, तोंड सुजून गेलं माझ्या बाळाचं, झोपलो आता.
झोप झोप.
त्याच्यामुळे आता आम्ही एवढं आवरतो आणि ते उठलं का त्याला खायला देतो. तोपर्यंत तुम्ही आमचा व्हिडिओ असा शेवटपर्यंत पाहत राहा.
आणि प्लास्टिक मध्ये नाही ठेवता येणार.
नाही नाही हां
बरं चला मी ना आता निवडून निवडून ठेवते सगळं, ती झोपेल तर.
मंडळी आज बघा नवीन पदार्थ आहे आणि काय असं कोथिंबीरीची वडी इतकी छान झाली ना, काय सांगू तुम्हाला. आणि सोबतच शेवग्याचं कालवण आहे, एकदम मस्त. आता आम्ही जेवण करतो आणि तुम्ही पण असंच खात जा मस्तपैकी आणि असंच राहा. आणि आमची मायरा चाललाय खेळ, तर तुम्ही जेवण करा, आम्ही पण जेवण करतो आणि असंच आमचा व्हिडिओ बघत राहा. आणि पार्सल आणलं आणलं, आयो आयो दे दे मम्मीकडे द्या. हा द्या मम्मीकडं, मम्मीकडे द्या, खोला ठेवा इथं. I I I ते तुकडा करशील तो, इमान नाही आहे, गाडी आहे. <laughs> पाय ग, टाक उचक बघू कसं आहे.
काय रे शोधू?
तर पडन तिथून.
नाही पडणार.
हे बघ कसं पाहते.
टन टन टन.
उचका उचका उचका, बसा बसा, काय नाही बसा.
पाय पुढं बस.
हा बसून बसून माय मांडी बसले बरं का ते. वाव, दिसलं का?
ये ती पाय, तिला किती आनंद झालाय.
हम्म, ये बघ गादी, माय बाला गाडी आहे का? भारी पॅक करून पाठवली पण. हे बघ दोन दोन गाडी आहे तिथे, वरती चढती डायरेक्ट गाडी बाळा.
हम्म.
हे बघ, आयो आयो
<laughs>
I I, हे तर लई डेंजर गाडी आहे बाळा.
माझ्या कधी ना एक
अरे डबल आहे बाय, लय भारी हालत आहे बाय गाडी.
जड आहे पण थोडीशी.
अगं ते दाबत आहे बा असं बाय.
ये
अगं ती उलटी पालटी होती. हे बघ इकडे पाय, याच्यावर चढती जाऊ याच्यावर.
हा. <laughs>
लय भारी गाडी आहे.
खरंच बारीक पोरांना खेळायला आता माहेर आली बरं का.
तू किती रुपये? शंभर रुपयाला म्हणत होता ना?
एक गाडी शंभर रुपयाला म्हणत होता तो. आम्ही ना ही प्रति शिर्डीला गेलो ना तेव्हा बघितली ती ही गाडी.
हा,
तर मायरा उचलीत होती ही गाडी, पण तो शंभर रुपये म्हणला. म्हटलं तेवढ्या एवढ्या गाडीचे शंभर रुपये द्यायचे.
मग आपण ऑनलाईन खरेदी करायला एक्सपर्ट आहे, लय एक्सपर्ट आहे.
हा किती रुपयाला पडल्या
आम्हाला भेटली तीस रुपयाला, तीस नाही तेहतीस रुपयाला.
पाय बरं. आणि शंभर रुपयाला एकच गाडी आणली असते आम्ही. अरे
अरे लय डेंजर गाडी आहे ही परत.
तिला पळवता येईना हो, तिला शिकवायला लागन.
हा बाळा बाळ धर,
<laughs>
सोड ना, सोड.
ते सोडितच नाही.
असं सोडायचं असं.
झालं आता काही टेन्शन नाही.
अरे ते लय भारी वेळात पळत ती गाडी आणि इकडे माझ्या दुसरीकडे.
एकटे नाही, ही यांची टीम आहे दोघांची. आणि हे दोघं चोरून चोरून अननस खात होते, त्यामुळं मी भांडे घासायचं सोडून आले. आता हे बघ, येऊ दुरुस देती मला. हे बघ, मोठं दे ना,
दे मम्मीला, मम्मीला दे,
मोठं दे. Thank you
दे दे मम्मीला.
thank you.
खालचं खाय म्हणा, खालचं खाय म्हणा, खालचं.
माझ्या हातातलं घेतलं तिने, तेव्हा खाली पडलं ते, तेव्हा तुम्हाला देती.
इथं ठेव, इथं ठेव, आपली इथं ठेव, आपली पार्टी इकडे ना. हम्म. हम्म. <laughs> लय माझी ती कशी पळायला गाड्या.
अरे
थांब थांब, लय मजा येते.
जा आण, तू आण.
तू आण जा बाळा अण्णा. बाजूला गाडीवर राहिली स्पीडने, पाय काढ.
ती चालू गाडी बघ, ती तिला पळत.
झाले.
तुगडू तुगडू घोडोबा, घोड्यावर बसलेला डोबा. सुट्टीच्या दिवशी हा कार्यक्रम आहे यांचा. म्हणजे सुट्टी नाही, वर्क फ्रॉम होम आहे ना. मी बघ जाऊन बसले. अहो झोपले का?
हम्म
ना
बसलोय
बसले का झोपले?
बसलोय.
का
तरी असलो ना नुसतं नुसतं आमचं खायचंच राहते, दुपारी खायचं, संध्याकाळी खायचं ना बाळा. जेव्हा सेपरेट पिऊ लागत बरं का. हम्म हे आम्हाला सेपरेट. तो तो खाय. <laughs>
तिला जाऊ
हा खोल खोल, आमचा नवीन माणूस आणलाय आम्ही खोलायला.
हा हा हा.
खोल बाला खोल, काय नाही. काय त्याच्यात काय पाहिजे तिला म्हणा काय.
हा काढ, हा काढ, तू काढ, तू काढ.
खोल ना बाळा.
<laughs>
कोण आहे मावशी? पाहुणे हे?
आमच्या भावाची पोरगी आहे.
हा का? दीदी आहे ती, खुशी दीदी आहे, खुशी दीदी.
मायरा काय झालं बाळा? तुझं पार्सल आलं ना?
So then you
तुझं पार्सल आलो
पाहू चांगले आहेत नाही
मग काय?
का हो, एवढे पण चिकट पट्ट्या लावून दिल्या त्यांनी.
अरे इकडे.
आता दोनशे नव्वदला झालाय.
फाडू का? अरे चुकीचं आहे.
काय
नाही नाही बरोबर आहे.
आता दो मावशी आता दोनशे नव्वदला झाले.
अरे.
So once the
offer.
The consumer can, after the
चार घेतल्या होत्या दिवशी आम्ही.
पापा
delivery cancellation, they can only cancel the full order,
मावशी.
पापा.
not the partial.
हो.
त्या दिवशी चार घेतले आणि
त्या
Yeah, that is
मग परत मावशीची आठवण
दिवशी आम्ही चार घेतले,
U A E, but uh, not possible.
आली, तुमची आठवण आली, मग मी नाही का तुम्हाला विचारायला आले.
Yeah, it is already mentioned.
हे.
मग तुम्हाला एक घेतला असं केलं.
हे बघ, बेबी बेबी ग, किती छान बेबी काढले
Customer uh, to the bank.
Then why we have written the customer cancellation, the partial cancellation here?
दोघं aunty. बघ बघ बघ, तू पण बघून ये baby.
Because both are independent, right?
तिचे पप्पा काय कुठं कामाला यायचे खुशीचे?
Like in consumer cancellation, partial cancellation
तिकडंच आहे चिखलीला.
चिखलीला
can't happen.
हा.
आसन का मोठा?
वाव.
मग काय लय मोठा आहे तो.
हे बघ हे बघ हे बघ हे बघ, इथं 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 इथं.
I hope you are getting me, right?
Yeah, yeah.
ये बघ, ये बघ, ये बघ.
Then in that case, uh,
wow.
दोन्ही याच्यातच आहे अगं, दोन्ही आलेत एकत्र, त्यांचा एक आहे,
the what that is same, right?
एकाच घालून दिले.
त्यांचा एक आहे. मी तेच म्हटलं असं नाही होणार.
Right, like
मावशी घेऊन जा मग, बरं झालं. बरं मी तरी म्हणते एवढं कसं काय झाड आले.
मावशी तुमचं घेऊन जा.
as part of this development.
हे बाय, एक मावशीचा आहे आणि एक आमचा आहे.
Partial cancellation is not in the scope that is
Yeah, that is not a scope.
wow.
That is written.
छान आहे ग.
Yeah.
नाही एवढा मोठा नाही येऊ शकत आता,
So
Yeah.
हा
why, yeah, yeah, why we are
शक्यच नाही, नाही येऊ शकत आता.
हा
तो किती छोटा आहे तो, दोनशे अडीचशे रुपयाचा आहे तो, हिच्या बर्थडेला
waiting for more order? That update which you have written is not wrong. It's not correct.
हा.
हो बरं, त्याला आणा इकडं.
The customer cancellation uh,
हे बघा, हे दोनशे रुपयाचं आहे. आणि पा लावा,
And then
ते आले.
आमच्याकडे लय झाली, आमच्याकडे लई आहे.
can be closed, I think, right? Uh, just the, the other part.
द्या तुझी डॉल.
दे माझ्या बायाचे डॉल दे.
पोरगा तुम्ही घरात तेच ठेवा सगळं आता
Not sure I can't right now close it.
हा
भांडवल.
And maybe we can
हा तुझ्या आहे ना तेरी येतो.
track same point.
तरी पण मम्मीला घेतला तो.